मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात दिवसभरातील घडलेल्या घडामोडी आणि ठळक बातम्या. दर्शकांनो, आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात सुद्धा दलित वस्तीचा विकास हा शून्य असल्याचा, अनेक ठिकाणी समस्येचा डोंगर असल्याचा दिसून येतो. तालुक्यातील सर्वात मोठे गाव म्हणजे कलगाव. या कलगाव येथील दलित वस्तीमधील रस्ते, नाल्या, सोयी सुविधा नसल्यामुळे या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना अनेक अडचणीला, समस्येला सामोरे जावे लागत आहे. पावसाळ्याच्या काळात रस्त्यावरील घाणीचे यात दुर्गंधी निर्माण होऊन अनेक रोगराई निर्माण होत आहे. यामुळे इथे राहणाऱ्या लोकांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होत आहे. शाळेतील विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना सुद्धा याचा नाहक फटका बसत आहे, तर वयोवृद्धांना सुद्धा या रस्त्यावरून चालणे मुश्किल होत असल्यामुळे दवाखान्याच्या वेळी नाहक त्रास सुद्धा या समस्येमुळे अनेक दुष्परिणाम यांच्या जीवनावर दिसून येत आहे. या समस्या दूर करून दलित वस्तीमध्ये सर्व प्राथमिक सोयी सुविधा करून द्यावे यासाठी वंचित बहुजन आघाडीचे तालुका कार्याध्यक्ष अमोल मनवर यांच्यासह गावातील दोनशेच्या वर लोकांनी सह्या करून Digras पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना निवेदन सादर करून राज्याचे मुख्यमंत्री, सामाजिक न्याय मंत्री तसेच ग्राम विकास मंत्री यांना सुद्धा हे निवेदन गट विकास अधिकारी यांच्या मार्फत पाठवले आहे. दुसऱ्या एका बातमीमध्ये आपण पाहूयात लाडकी बहीण या योजनेविषयी सविस्तर माहिती. मुख्यमंत्र्यांची माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांना या योजनेची सखोल माहिती मिळावी आणि या योजनेच्या माध्यमातून होणारी गैरसोय टाळावी यासाठी आज Digras तहसील कार्यालयात तहसीलदार डॉक्टर अर्जुन पावरा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे तालुका अध्यक्ष उत्तम ठवकर, गट विकास अधिकारी रमेश खारोडे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी जगदीश चव्हाण, पर्यवेक्षिका सोनाली कनाके, सुनंदा वाघ, अंगणवाडी सेविका रचना जाधव, बाल विकास प्रकल्प अधिकारी माने विधाते, जिल्हा महिला व बाल विकास कार्यालय संरक्षण अधिकारी आनंद मिश्रा तसेच प्रमोद बनगिनवार, लालसिंग राठोड हे प्रामुख्याने उपस्थित होते. यानंतर सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयाच्या सभागृहात या सर्व कार्यकर्त्यांची आढावा बैठक सुद्धा घेण्याचे यावेळी या बैठकीमध्ये विचार विनिमय करण्यात आला. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.